नमस्कार. आजची कविता आहे नंतर आलेले लोक, कवी अरुण काळे, सादर करतो. नंतर आलेल्या लोकांना आधी नव्हती बायका मुलं, घरदार, प्रांत, देश किंवा प्रेम करावं अशी मातृभूमी. हे सर्व त्यांनी बळकावलं आणि काढली मुलं. पलीकडचे लोक आपले नाहीत सांगितलं त्यांना नंतर आलेल्या लोकांनी. नंतर आलेले लोक आधी गुराखी होते, चाचे आणि लुटारू होते, व्यापारी होते, टोळीवाले आक्रमक होते. ते मालक झाले, राजे आणि पुरोहित झाले. त्यांनी खंड शोधले, देश शोधले, ग्रह आणि तारे शोधले. आपल्या बापांची नावे दिली त्यांना. माणूस शोधला नाही नंतर आलेल्या लोकांनी. नंतर आलेले लोक खोटे होते. त्यांनी ढोंग आणि असत्याचा झेंडा रोवला. वंशाने भेद केला, रंगाने भेद केला, भेदाला गडद करून वर्ग आणि वर्णभेद केला. फूट पाडून मात करण्याचा कायम कट केला. सर्वाचा कागदपत्र केला, लिंगाचा पेपरवेट वर ठेवला, त्यावरही आपला हात ठेवला नंतर आलेल्या लोकांनी. नंतर आलेले लोक लोभी आणि भोगी होते. त्यांनी गुलाम आणि स्वर्ग निर्माण केला, देव आणि नर्क निर्माण केला, बाप आणि मुलगी निर्माण केली, भाऊ आणि वाद निर्माण केला, सीमा आणि बांध निर्माण केला. सोयीचा नकाशा करून सोयीचा रंग दिला नंतर आलेल्या लोकांनी. नंतर आलेले लोक विध्वंसक होते. त्यांनी दगड कापले आणि झाडं पाने कापले आणि माती, दुसऱ्याची जंगलं विकली, नद्या आणि डोंगर बाजारात आणले. कधी कधी दुसऱ्याचा देश आपला म्हणून विकला नंतर आलेल्या लोकांनी. नंतर आलेले लोक मतलबी आणि कपटी होते. त्यांनी झाडं जाळली, प्राणी जाळले, माणसं जाळली, घरदारं जाळली, कलह आणि युद्धे पुकारली, स्वातंत्र्याचे पुतळे उभारले, दुसऱ्याच्या देशावर आपले राष्ट्रगीत लिहिले, त्याहूनही मूळच्या लोकांना हद्दपार केले नंतर आलेल्या लोकांनी.